देशाच्या मोठ्या भागात सध्या कडक उन्हाचा तडाखा बसत आहे. केरळमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात मोसमातील पहिलं chakrivadal निर्माण झाले. त्याला रेमल असं नाव देण्यात आलंय. त्याचा सर्वाधिक फटका पश्चिम बंगालला बसणार आहे. हवामान खात्याने बंगालमधील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या म्हणण्यानुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं हे chakrivadal 26 मे रविवार रोजी तीव्र chakrivadal म्हणून पश्चिम बंगाल आणि शेजारील बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकू शकतं. बंगालमध्ये लोकसभा निवडणुकीच्या 6व्या टप्प्यातील 8 जागांवर शनिवारीच मतदान होणार आहे. रेमाल चक्रीवादळामुळे मतदान विस्कळीत होण्याची भीती आहे. इतका असेल वाऱ्याचा वेग. हवामान खात्याचं म्हणणं आहे की रेमल चक्रीवादळामुळे 25 मे रोजी पश्चिम बंगालच्या काही जिल्ह्यांमध्ये ताशी 80 ते 100 किलोमीटर आणि बांगलादेशात 100 किलोमीटर प्रति तास वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने 26-27 मे रोजी पश्चिम बंगाल, उत्तर ओडिशा, मिझोराम, त्रिपुरा आणि दक्षिण मणिपूरच्या किनारी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. हे वादळ 25 मे शनिवार रोजी खोल दबावात आणि 26 मे रोजी तीव्र चक्रीवादळात बदलण्याची शक्यता आहे. IMDने कोलकाता, हावडा, नदिया, झारग्राम, उत्तर 24 परगणा, दक्षिण 24 परगणा आणि पूर्व मेदिनीपूर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे.